वतीने 2/12/2024 रोजीपासून बेमुदत हे आंदोलन चालू होते. ते आंदोलन आज पोलीस प्रशासनाने लेखी लेखी पत्र देऊन विविध ठिकाणी अवैध धंदे करण्यावर कारवाई केलेली आहे. तसेच शिवाजी स्टेडियम झोपडपट्टी या ठिकाणी देखील गोवे अंतर्गत कारवाई केलेल्या आहेत. तसेच राज्य दारू उत्पादन शुल्क विभागाने देखील दाढी विक्री करण्यावर, दारू विक्री करण्यावर कारवाई केली असल्या कारणाने आम्ही पोलीस प्रशासन व दारू उत्पादन शुल्क विभाग यांच्या विनंतीला मान देऊन आमचं हे आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करत आहे. त्यांच्या लेखी पत्राच्या अनुषंगाने आजपर्यंत केलेल्या कारवाईचा लेखी लेखी पत्र आम्हाला दिले असल्याने भविष्यात देखील असे अवैध धंदे जर करणारे असेल, तुम्ही जर आम्हाला कळवलं तर आम्ही आवश्यक त्या पुढील कारवाया करू आणि आम्ही सतत कारवाया करतच राहू, अशा प्रकारे आश्वासन दिले असल्याने आज आमचं विश्व इंडियन पार्टी VIPचं हे जे बेमुदत हे आंदोलन आहे ते तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करीत आहोत. याच्या आणि जर यापुढे जर असं आम्हाला वाटलंच तर आम्ही हे जे स्थगित केलेलं आंदोलन कधीही पुन्हा सुरू करू शकतो, याची सर्व जनतेने आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी तसेच सर्व पत्रकार बंधूने याची नोंद घ्यावी.